सभापती महोदय, मुंबई शहरातील म्हाडामधला ट्रान्झिट कॅम्प हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सायन प्रतीक्षा नगर इथे इमारत इमारत क्रमांक टी नाईन असेल, टी फॉर्टी असेल किंवा अनेक इमारती असतील, ज्यामध्ये वर्ष अक्षरशः या सर्वसामान्य गरीब जनतेला ट्रान्झिट कॅम्प शिफ्टिंग किंवा ट्रान्झिट नावाच्या या एवढ्या उर्मटपणे कर्मचारी लोकांशी बोलतात की कुठलीही फाईल तिथे हलत नाही. असाच प्रकार ओशिवरा अंधेरीमध्ये राघवेंद्र नवजीवन सोसायटीमध्ये देखील झाला आहे. दोनशे गाळ्यांचं वितरण हे न विचारता केलं गेलं आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. माझी या सभागृहामध्ये माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की या बाबतीत चौकशी करून ह्या लोकांना न्याय दिला जाईल का? ट्रान्झिट कॅम्पचं वितरण सुरू होईल का? मास्टर लिस्टची प्रक्रिया तात्काळ सुरू केली जाईल का? आणि हे अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत ज्यांची नावं तक्रार मी आपल्याकडे करतो त्यांच्यावरती तात्काळ कारवाई केली जाईल का?
सन्माननीय सदस्य प्रसाद लाड साहेबांनी जो विषय मांडलेला आहे त्याची इमिजिएट माहिती माझ्याकडे नाही आहे, पण नक्कीच मी ती माहिती घेऊन त्याच्यावर जर त्याच्यात काही अव्यवहार झाला असेल तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल हे सांगतो. आणि जी काय माहिती येईल ती मी आणि ॲनेक्शर टू त्याचा विषय आता केला, त्याच्यावर मी ऑलरेडी खालच्या सभागृहात दिलं की अधिवेशन संपायच्या अगोदर एक बैठक लावून त्या बैठकीमध्ये त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल, एवढं सांगतो. धन्यवाद.